आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा घर बांधणी अग्रिमच्या रकमेसंदर्भातला आहे. वित्त विभागाचा 1 मार्च 2024 हा शासन निर्णय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. या शासन निर्णयात नेमकं काय म्हटलेलं आहे, घर बांधण्याची अग्रिमाची कमाल मर्यादा किती राहणार आहे, या अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अर्थात एक्स वर्गीकरणातली शहरं, वाय वर्गीकरणातली शहरं आणि उर्वरित वर्गीकरणातली शहरं आणि त्या अनुषंगाने घरबांधणी अग्रिमाच्या रकमेची कमाल मर्यादा किती या संदर्भातली माहिती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. वित्त विभागाचा शासन निर्णय 1 मार्च 2024 आहे. प्रस्तावना महत्त्वाची आहे, ते लक्षात घ्या. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2021 अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरबांधणी अग्रिमाची रक्कम तसेच घराची किंमत मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. घरांच्या किमतीत विशेषतः शहरी भागात सातत्याने होणारी वाढ विचारात घेऊन घरबांधणी अग्रिमाच्या कमाल मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सबब दिनांक 2/2/2021च्या शासन निर्णयात पुढील प्रमाणे सुधारणा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. घरबांधणी अग्रिमाची कमाल मर्यादा. घरबांधणी विषयक विविध प्रयोजनासाठी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिम मंजूर करण्याकरिता सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन विचारात घेण्यात यावे. अशा वेतनावर आधारित घरबांधणी अग्रिम मंजुरीकरिता वित्त विभागाच्या क्रमांक घ भा भ 1015/प्रकर 19/सेवा 5 दिनांक 16 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेल्या तसेच त्यामध्ये वेळोवेळी करण्यात येणाऱ्या सुधारणानुसार एक्स, वाय व त्या व्यतिरिक्त उर्वरित वर्गीकरणातील शहरांमध्ये घर अथवा सदनिका अथवा जमीन खरेदीसाठी सुधारित कमाल मर्यादा पुढील प्रमाणे असतील. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा सुरुवातीला एक भाग समजून घ्यावा लागेल की घरबांधणी अग्रिमाच्या रकमेची जी कमाल मर्यादा आहे त्याचं वर्गीकरण एक्स, वाय अशा दोन भागात केलेला असून तिसरा भाग हा उर्वरित आहे. या अनुषंगाने एक्समध्ये आणि वायमध्ये कोणती शहरं येतात हे आपल्याला 16 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सुरुवातीला जाणून घ्यावं लागेल.
आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 16/12/2016 सहपत्र. मुळात हा शासन निर्णय जो आहे तो घरभाडे भत्ता मंजुरीच्या अनुषंगाने आलेला आहे, परंतु याआधी आपण जो GR पाहतो त्या GR मध्ये 16/12/2016 शासन निर्णयाचा उल्लेख हा शहरांच्या वर्गीकरणाच्या अनुषंगाने आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला वर्गीकरण दिसत आहे. एक्स वर्ग शहरामध्ये मुंबई आहे आणि मुंबईच्या अनुषंगाने बृहन्मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर. पुण्यासाठी आहे पुणे महानगरपालिका, पुणे छावणी, खडकी, पिंपरी चिंचवड, देहू रोड आणि देहू. वाय वर्ग शहरामध्ये नागपूर, नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, भिवंडी, सोलापूर, कोल्हापूर, वसई विरार, मालेगाव, नांदेड, वाघाळा आणि सांगली या सगळ्या महत्त्वाच्या भागाचं नागरी समूह घटक आणि त्यात येणारे क्षेत्र जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे त्या सर्वांचा समावेश एक्स वर्ग शहर आणि वाय वर्ग शहर यांच्या अनुषंगाने प्रामुख्याने येतो. आता आपण मुख्य जो मुद्दा आहे तो समजून घेऊया की त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. सुरुवातीला आपण समजून घेऊ की प्रयोजन काय असावं. जमीन खरेदी करून त्यावर विहित कालावधीत घर बांधणे किंवा स्वतःच्या मालकीच्या जागेवर नवीन घर बांधणे, स्वतःच्या मालकीच्या जागेवरील मोडकळीस आलेले घर पाडून नवीन घर बांधणे किंवा बांधकाम चालू असलेले नवीन घर किंवा तयार नवीन घर खरेदी करणे. यासाठी एक्स वर्गीकरणातल्या शहरांना काय मिळते पहा. मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 1 कोटी किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम मिळेल. वाय वर्गीकरणासाठी मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 70 लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. आणि उर्वरित वर्गीकरणासाठी अर्थात यक्स आणि वाय शहर सोडून मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 55 लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. घर बांधण्यासाठी जमीन खरेदी करण्यासाठी वेगळा या ठिकाणी भाग दिसतो आहे. यक्स वर्गीकरणासाठी मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 30 लक्ष किंवा जमिनीची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असलेली रक्कम.
त्यानंतर आहे ते वाय वर्गीकरणासाठी मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 21 लक्ष किंवा जमिनीची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असलेली रक्कम. आणि उर्वरित वर्गीकरणासाठी आहे मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 15 लक्ष किंवा जमिनीची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. तिसरा भाग आहे स्वतःच्या मालकीच्या राहत्या घराचे नवीन बांधकाम करून विस्तार करणे, अन्य कोणत्याही प्रयोजनासाठी एकदाही अग्रिम घेतलेले नसल्यास मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 30 लक्ष किंवा बांधकामाची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. हे आहे अर्थात यक्स वर्गीकरण शहरासाठी. आता जाणून घेऊया वाय वर्गीकरणासाठी. या ठिकाणी दिसत आहे मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 21 लक्ष किंवा बांधकामाची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असलेली रक्कम. एक्स आणि वाय वर्गीकरण सोडून अन्य घटकांसाठी मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 15 लक्ष किंवा बांधकामाची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. चौथा भाग आहे सध्याचे राहते घर निवासयोग्य करण्यासाठी असाधारण व विशेष स्वरूपाची दुरुस्ती. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान पोहोचलेले घर पुन्हा निवासयोग्य करण्यासाठी आवश्यक असलेली दुरुस्ती, राहत्या घरात नवीन सोयी किंवा अंतर्गत सजावट करणे यासाठी अनुज्ञेय नाही. मूळ वेतनाच्या 50 पट किंवा रुपये 15 लक्ष किंवा घरदुरुस्तीचा खर्च किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. दुसऱ्या भागासाठी आहे मूळ वेतनाच्या 50 पट किंवा 10.50 लक्ष अर्थात 10.5 लाख रुपये किंवा घर दुरुस्तीचा खर्च किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. एक्स आणि वाय शहर सोडून मूळ वेतनाच्या 50 पट किंवा 8.25 लक्ष किंवा घर दुरुस्तीचा खर्च किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. अशा प्रकारचा महत्त्वाचा जो भाग आहे तो या ठिकाणी दिसतो आहे. पाचवा भाग काय आहे तेही पहा. मान्यताप्राप्त वित्तीय संस्था तसेच घरबांधणी कर्ज नियामक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांची मान्यता प्राप्त वित्तीय संस्था यांच्याकडून घरबांधणीच्या प्रयोजनासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी अग्रिम मंजूर करण्याच्या तारखेला शिल्लक असलेली कर्जाची रक्कम किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 1 कोटी किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. हे एक्स वर्गीकरणाच्या अनुषंगाने आहे. आता जाणून घेऊया वाय वर्गीकरणाच्या संदर्भात. अग्रिम मंजुरी करण्याच्या तारखेला शिल्लक असलेली कर्जाची रक्कम किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा 70 लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. एक्स आणि वाय सोडून काय आहे ते पहा. अग्रिम मंजूर करण्याच्या तारखेला शिल्लक असलेली कर्जाची रक्कम किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 55 लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. जुने घर जर विकत घेत असेल तर त्याच्यासाठी काय आहे? मूल्यांकन करण्यास प्राधिकृत करण्यात आलेल्या व्यक्तींनी दिलेल्या प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जुन्या घराची किंमत किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 1 कोटी किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. दुसरा भाग आहे मूल्यांकन करण्यास प्राधिकृत करण्यात आलेल्या व्यक्तींनी दिलेल्या प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जुन्या घराची किंमत किंवा मूळ वेतनाच्या 100 पट किंवा 70 लक्ष किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. एक्स आणि वाय शहर सोडून मूल्यांकन करण्यास प्राधिकृत करण्यात आलेल्या व्यक्तींनी दिलेल्या प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली जुन्या घराची किंमत किंवा मूळ वेतनाच्या 125 पट किंवा रुपये 55 लक्ष किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. अशा प्रकारचं विविध कारणाच्या अनुषंगाने एक्स वर्गीकरण, वाय वर्गीकरण आणि उर्वरित वर्गीकरणाच्या शहरांसाठी किती रुपये रक्कम मिळू शकते अशा प्रकारचा चार्ट हा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. 9 पानाचा हा संपूर्ण शासन निर्णय आहे. संपूर्ण शासन निर्णय वाचून दाखवतो म्हटलं तरी व्हिडिओची लांबी बरीच मोठी होऊ शकते, म्हणून थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी प्रामुख्यानं केलेला आहे. याशिवाय आपल्याला जर हा संपूर्ण शासन निर्णय जर समजून घ्यायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर तो उपलब्ध आहे. संकेतांकाच्या सहाय्यानं तो आपण पाहू शकता. आता पुढचा भाग आहे तो घर बांधणी अग्रिम मंजुरीसाठी घराची किंमत मर्यादा काय असावी, त्यानंतर घर बांधणी अग्रिमाची वसुली कशी होणार आहे तेही या ठिकाणी दिलेलं आहे. पुढचा भाग आहे अग्रिम मंजुरीसाठी पुढील प्रमाणे अटी लागू राहतील. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कोणत्या अटी आहे हे आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसणार आहे. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण यथावकाश वाचू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की अग्रिम परतफेडीच्या क्षमतेची परिगणना कशी करावी लागणार आहे. त्या अनुज्ञेय अग्रिम परिगणनेचं सूत्र आणि आपल्या शासन सेवेचा उर्वरित कालावधी या अनुषंगाने महत्त्वाचा भाग सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. असा हा महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. घर खरेदी करण्यासाठी, घर बांधण्यासाठी, घरासाठी जमीन घेण्यासाठी महत्त्वाची जी माहिती आहे ती या शासन निर्णयात दिलेली आहे आणि हा शासन निर्णय 1 मार्च 2024 आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. या शासन निर्णयातली एक महत्त्वाची ओळ मात्र समजावी लागेल, तो म्हणजे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घर बांधणीच्या अनुषंगानं अगदी पहिली ओळ ही या प्रस्तावनेत आपल्याला दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण सर्वांनी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.